शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे तेवीस जून दोन हजार चोवीस. तर आपला पुढील हवामान अंदाज तीस जूनपर्यंतचा हा मराठवाड्याचा अंदाज आहे. या ह्या अंदाज ह्या अंदाज देण्याच्या अगोदर तुम्हाला एकोणीस तारखेचा अंदाज असेल किंवा सोळा तारखेचा अंदाज अंदाज असेल, या अंदाजामध्ये तुम्हाला सांगितलेले होते की पाऊसमान मराठवाड्याचा असेल किंवा महाराष्ट्राचा पाऊसमान असेल ते वाढणार आहे आणि तशा प्रकारे तुम्हाला तर पाऊस वाढ झालेली दिसून येत आहे. तर त्यावेळेस शेतकऱ्यांना असे की पाऊस उघडीप आहे मोठी असा खंड येत अशा बातम्या होत्या, पण तसा कुठलाही खंड काही नव्हता आणि आपण शेतकऱ्यांना असं सांगितलेलं होतं खंड नाही काय नाही, फक्त दोन ते तीन दिवसाचे थोडे पाऊसमान पाऊसमानामध्ये पावसाच्या प्रमाणामध्ये अत्यंत कमतरता येणार आहे आणि वीसपासून पुढे म्हणजे एकवीसला पाऊस आपल्याला सुरुवात झालेला आपल्याला दिसून येईल. तर एकवीसला पाऊस सुरुवात झालेली दिसून येत झालेली आहे आणि बावीसला थोडे पावसाचे प्रमाण वाढलेले आहे आणि आज तेवीस तारीख तेवीसला आज पावसाचे प्रमाण वाढणार आहे. तर तेवीसला आज हिंगोली जिल्हा हिंगोली जिल्ह्यामध्ये औंढा नागनाथ तसेच या जिल्ह्यामध्ये म्हणजे हिंगोली जिल्ह्याच्या बरेच भागामध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के भागामध्ये या दोन दिवसामध्ये म्हणजे तेवीस चोवीस तारखेला चांगल्या पाऊस पडण्याची शक्यता आहे. हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच नांदेड जिल्हा नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस शक चांगला पाऊस पडणार आहे ह्या दोन दिवसामध्ये म्हणजे तेवीस चोवीस तारखेला. तसेच परभणी जिल्हा परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन दिवसामध्ये हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये जास्त पावसाचे प्रमाण परभणी जिल्ह्यामध्ये सेलू सेलू आणि जिंतूर या पुढील तर जालना जिल्ह्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचे प्रमाण चांगले राहणार आहे या दोन दिवसामध्ये. तर जालना जिल्ह्यामध्ये मंठा मंठा भोकरदन फुलंब्री या तालुक्यामध्ये जास्त पावसाचे प्रमाण राहणार आहे. तर घनसावंगी आणि अंबड या तालुक्यामध्ये पण हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे ह्या दोन दिवसामध्ये. तसेच बीड जिल्हा बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. या बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव, गेवराई, वडवणी, अंबाजोगाई आणि केज आणि धारूर केज धारूर आणि वडवणी बीड या तालुक्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे या दोन दिवसामध्ये. तसेच लातूर जिल्हा लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्याच्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये या दोन दिवसामध्ये औसा, निलंगा या तालुक्यामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे दोन दिवसामध्ये म्हणजे तेवीस चोवीस तारखेला. आणि तसेच धाराशिव धाराशिव हा धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता. धाराशिवमध्ये तुळजापूर, भूम, परांडा, बा ह्या जिल्ह्यामध्ये म्हणजे आणि उदगीर ह्या तालुक्यामध्ये पावसाची शक्यता आहे ह्या दोन दिवसामध्ये. पंचवीस तारखेला मात्र पाऊसमान थोडा आपल्याला कमी झालेली दिसून येईल पंचवीसला. तर पंचवीसमध्ये फक्त मोजक्याच ठिकाणी पाऊस शक्य जास्त स्वरूपात प्रमाणामध्ये पावसाची शक्यता नाही पंचवीसला. तर त्यामध्ये पंचवीसला पण पावसाची शक्यता आहे ह्या तालुक्यामध्ये म्हणजे पुढील तालुक्यामध्ये. तर पंचवीसला केज, कळंब, धारूर या तालुक्यामध्ये पावसाची शक्यता आहे. तसेच सेलू सेलू, जिंतूर, अंबड, मंठा या तालुक्यामध्ये आणि परभणीमध्ये एखादं म्हणजे गंग गंगाखेड आणि पूर्णा या तालुक्यामध्ये थोडीफार जास्त पावसाची शक्यता आहे. एकंदर पाहिले तर परभणी एकंदरच पाहिजे आपल्याला पंचवीस तारखेला मात्र पावसाचे प्रमाण थोडे कमी राहणार आहे. तर सव्वीस तारखेला परत अजून पावसाचे प्रमाण वाढणार आहे. तर सव्वीस तारखेला सुद्धा ह्या जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण वाढून तो हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस या तीन दिवस म्हणजे तीन दिवस तर मराठवाड्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये झड स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता, झडी म्हणजे आपण जे म्हणतो तीन दिवसाची झड, त्या प्रकारे पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये ढगाळ वातावरण फुल राहणार आहे आणि पाऊस हा पुढील म्हणजेच त्या सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस तारखेला मराठवाड्याच्या सर्वदूर भागामध्ये पाऊस पडणार आहे तो. तर त्यामध्ये परभणी जिल्हा असेल, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, जालना, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड ह्या सर्व जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे आणि तो पाऊस दिवसासुद्धा स्वरूपाचा पडणार आहे. आणि त्या पावसापासून आपल्याला काही तलावामध्ये, काही थोड्या छोट्याशा नदीमध्ये ह्याच्यामध्ये थोडे पाणी आपल्याला पाणी वाह वाहूनी स्वरूपाचा सोड काय काय भागामध्ये दिसण्याची शक्यता आहे. तर ह्या पावसापासून शेतकऱ्यांना फायदा होईल की भविष्यामध्ये आपल्याला ऑगस्टमध्ये पावसाचा खंड आहे, तर त्या ह्या मोठ्या मोठ्या पावसाचा फायदा आपल्या शेतकऱ्याला तर ऑगस्टमध्ये होऊ शकतो. कारण त्यावेळेस आपल्याला मोटराने पाणी देण्याची गरज भासू शकते. ऑगस्टमध्ये पाऊस खंड जर चांगला मोठा खंड पडण्याची शक्यता आहेच, म्हणजे जवळपास नव्याण्णव टक्के ऑगस्टमध्ये खंड पडण्याची शक्यता आहे. त्यावेळेस ह्या पाण्याचा आपल्याला उपयोग करता येईल. तर ते आपला हा पाऊस थोडासा म्हणजे पाणी लोटून जाणारा पाऊस पडणार आहे, वाहूनी पाऊस स्वरूपाचा काही ठिकाणी पडण्याची पडणार आहे हा पाऊस. तर.